जिल्ह्यातील मिरज तालुक्यातील नांद्रे येथील शेतकरी नेमगोंडा पाटील घुमट यांच्या शिरगाव माळ येथील तब्बल चार एकर तैवान जातीच्या पेरू बागेचे सततच्या पावसामुळे मोठे नुकसान झाले आहे. गेल्या वर्षी या बागेतून सुमारे तीस लाखांचे उत्पन्न मिळाले होते. चालू वर्षीही तीस ते पस्तीस लाखांचे उत्पन्न अपेक्षित होते. त्यानुसार उत्पादन खर्चही मोठ्या प्रमाणावर केला होता. तयार झालेलं पीक विक्रीसाठी बाजारात नेण्याच्या टप्प्यावर असतानाच मुसळधार पावसामुळे शेतात पाणी साचून पेरू कुजले. त्यामुळे हातातोंडाशी आलेलं पीक उद्ध्वस्त झालं. या अनपेक्षित संकटामुळे शेतकरी पाटील हवालदिल झालेत. शेतकरी नेमगोंडा पाटील यांनी कृषी व महसूल विभागाने पंचनामा करून शासनाकडे नुकसान भरपाईचा अहवाल पाठवावा अशी मागणी केली आहे. तसेच सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांना थेट विनंती करताना ते म्हणाले की आम्हाला वाऱ्यावर सोडू नका, झालेले नुकसान भरपाई तरी द्या. हा प्रकार केवळ नेमगोंडा पाटील यांच्यापुरता मर्यादित नसून परिसरातील अनेक शेतकऱ्यांच्या पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. शेतकरी वर्ग हवालदिल झाला असून शासनाकडून मदतीची अपेक्षा बाळगून आहे. नेमगोंडा पाटील यांची आयुष्याची पुंजी या पेरू शेतीमध्ये गुंतली होती. मात्र सर्व काही उद्ध्वस्त झाल्याचं पाहून त्यांचे डोळे पाणावले. वाया गेलेल्या पेरूकडे पाहत भावनिक झालेल्या पाटील यांना शासनाने तातडीने मदतीचा हात द्यावा अशी मागणी स्थानिक शेतकऱ्यांकडून होतीये.
माझं नाव नेमगोंडा पाटील, राहणार नांद्रे. श शिरगाव रस्त्याला माझी चार एकर तया तैवान पिंकची पेरूची बाग आहे. गेल्या वर्षी पंचवीस ते तीस लाख रुपये उत्पन्न झालं होतं. ह्या वर्षी पाऊस काळ जास्त झाल्यामुळं भरपूर नुकसान झालेलं आहे आणि मला प पंचनामा करून नुकसान भरपाई मिळावी.